Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आज दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव पंचायत समितीच्या समोर अ, झाडगाव येथील अ, रुपेश भाऊ रेंगे आहेत, ते आज अ, आमरण आमरण उपोषणाला बसलेले, उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यांची एक अ, रास्त मागणी आहे, जे गावातलं अतिक्रमण आहे, त्यांच्या घराला जाण्यासाठी रस्ता आहे. अ, मौजा ग्रामपंचायत झाडगाव माझ्या घराच्या शेजारी असलेल्या रहदारीचा समोरचा अतिक्रमणावरील अतिक्रमण काढणे, नुजलने दिल्याप्रमाणे ग्रामपंचायत मालकीच्या रजिस्टरला सदर रस्त्याची नोंद करणे, अतिक्रमण धारकावर कारवाई करणे, ह्या तीन मा- मागण्या आहे आणि त्या रास्त मागण्या आहेत. त्या संदर्भात आज त्यांनी अ, दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस पासून उपोषणाला सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्या संदर्भात अ, आम्ही गटविकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं त्या झाडगावला जाऊन आले आणि पण तरी पण त्यांनी सांगितलं आहे का जे रस्त्याचा आहे नोझलचा नकाशा आहे त्यात काहीतरी म्हणजे डबल आमची म्हणजे आक्षेप आहे ग्रामपंचायत असं त्यांनी म्हणलं आहे. त्याच रुपेश भाऊ, आपण आमरण उपोषणाला बसले आहेत, तुमच्या रस्त्यासाठी तुम्ही बसलेले आहेत, त्या संदर्भात तुम्ही अ, तुम्हाला आमरण उपोषणाला बसण्याची वेळ का आली?
नक्की सर, धन्यवाद. मी रुपेश रेंगे, ग्रामपंचायत सदस्य झाडगाव. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुद्धा माझे आई वडील, माझ्या ब- बहीण भावासोबत, आजी आजोबा हे सगळे उपोषणाला बसले होते आणि एक आश्वासन दिलं जात होतं की बा समजा तुम्हाला पाच फुटाचा रस्ता आम्ही क्लिअर करून देऊ, पण एवढे सव्वीस वर्ष झाल्यानंतरही सुद्धा त्या रस्त्याला न्याय मिळाला नाही. आणि म्हणून कुठेतरी आज आपण एका सभागृहात आलो, पंच ग्रामपंचायतचा एक सभासद म्हणून, सदस्य म्हणून मी ऑथोराईज आपल्या भूमी अभिलेखकडे त्या संदर्भामध्ये मोजणीची सर्व जी काही फी असते ती सगळ्या पद्धतीची भरून त्या नियमा नियमावलीप्रमाणे आम्ही मोजणीचं त्यांना आमंत्रित केलं. आणि या मोजणीमध्ये माननीय ए एन देशमुख साहेब यांनी सत्तावीस पाच दोन हजार चोवीस ला रीतसर मोजणी करून यामध्ये पंधरा पॉईंट चौरस मीटर क्षेत्र असल्याचं अतिशय यामध्ये अतिक्रमण दिसून येत असल्याचं या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. मला असं वाटतं की एखाद्या भूमी अभिलेखद्वारे जे दिलेलं अतिक्रमण आहे त्या या ठिकाणी तुम्हाला सविस्तर दिसून येते. यासोबतच जे अतिक्रमण धारक आहे त्या व्यक्तीचं फक्त क्षेत्र जे आहे ते छेचाळीस पॉईंट ऐंशी असल्याचं या ठिकाणी नमूद केलं जात आहे. आणि हे सगळं लक्षात घेत असताना आपल्याला या ठिकाणी हे सांगायचं आहे की ज्या अंतर्गत एखादी समजा मोजणी झाली असेल, नियम काय म्हणते आहे, कलम काय म्हणते आहे की एखाद्या ठिकाणी जर समजा भूमी अभिलेखद्वारे जे अतिक्रमण काढून दिले असेल त्या अतिक्रमण काढून दिल्यानंतर जी मोजणीची सीट आहे ती मोजणीची सीट ग्रामपंचायतला दिली जाते. एवढंच नाही तर हे मोजणी करत असताना ग्रामपंचायतचे सरपंच सुद्धा उपस्थित होते, ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित होते, उपसरपंच उपस्थित होते, आम्ही सुद्धा सदस्यगण या ठिकाणी उपस्थित होतो. आणि एवढं सगळं झाल्यानंतर हे ग्रामपंचायतच्या सरपंचाला मान्य सुद्धा होतं. याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे.
हे ग्रामपंचायतच्या सरपंचांना मान्य होतं. म्हणजेच यांनी या पद्धतीच्या अतिक्रमणधारक व्यक्तींना तीन नोटिसा ग्रामपंचायतने दिलेल्या आहेत. ही पहिली नोटीस, हे दुसरी नोटीस आणि यासोबतच या पद्धतीची ही तिसरी नोटीस सुद्धा ग्रामपंचायतने दिलेली आहे. मग आता काय असतं, अतिक्रमणधारक व्यक्तींना तीन नोटीस दिल्यानंतर सुद्धा नियम असा म्हणते की ग्रामपंचायतच्या सरपंचाने पोलीस अधीक्षक यांना कडून दोन पोलीस पाठवून पोलीस प्रोटेक्शनद्वारे जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढून दिले जाते. पण वास्तविक मात्र ही कुठलीही पद्धत न वापरता आज खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय भेटलेला नाहीये. केवळ मतदान किंवा नातेसंबंध या आधारावरती अतिक्रमण काढून दिल्या जात नाही. कुठेतरी कोणाच्या दबावाखाली आम्हाला न्याय मिळत नाहीये. मला एवढंच सांगावंसं वाटतं की मी खऱ्याचं खोटं करतो हे नाहीये, पण वास्तविक जर समजा एखादी भूमी अभिलेख या ठिकाणी वस्तुस्थिती दर्शवत असेल, एखादी पंधरा चौरस मीटरचं जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण दिसून येत असेल आणि ग्रामपंचायत जर याला टाळाटाळ करत असेल तर हे आम्हाला मान्य नाही, हे या ठिकाणी स्पष्ट करतोय. एवढंच नाही तर काल या ठिकाणी बीडीओ साहेबासोबत सरपंच साहेब सुद्धा आले. सरपंच साहेब सुद्धा असे म्हणतात की ही प्रत आम्हाला मिळालीच नाही, हे बीडीओ साहेबांना सुद्धा माहिती आहे. एवढंच नाही तर ही ग्रामपंचायतीची जे काही पावती आहे, जे नोटीस आहे, ही नोटीस सुद्धा देताना सरपंच साहेब असे म्हणतायत की बा ही नोटीस देताना केवळ सदस्य म्हणजे माझ्या सांगण्यावरून ही नोटीस दिली आहे. मला असं वाटतं की मी कोणताही अधिकारी नाहीये, मी कुठलाही कर्मचारी नाहीये. तुम्हाला अतिक्रमण हे स्पष्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे आणि एवढं सगळं असून सुद्धा जर तुम्ही अतिक्रमण काढत नसेल तर हे कुठेतरी चुकत आहे, म्हणून आम्हाला न्याय मिळत नाहीये. म्हणून जोपर्यंत मला ह्या रस्त्याचं अतिक्रमण काढून दिलं जाणार नाही तोपर्यंत मी उपोषणावरती ठाम राहणार आहे आणि हाच माझा ध्यास आहे. म्हणून मी इथेच माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.